काय तुम्हाला IBS आहे, हायपर acidity आहे, acidity आहे, पचनाचे विकार आहेत, पचत नाही आहे, भूक लागत नाही आहे, जळजळ होते, ढेकर येत आहे, काळजी करू नका. हे जे सुरेख दूध आहे कोकण कपिला गोमातेचे, हे गोमातेचं दूध आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत चुलीवर गरम करतो आणि रात्री विरजण टाकून सकाळी सकाळी ताक करतो. सुरेख ताकाचं रूपांतर ताकरसामध्ये करते Sheth Goshala. हा ताकरसामध्ये विविध प्रकारची मिठं म्हणजे लवण, विविध वनौषधी मिसळून बनतो ताकरस की जो वरील सगळे आजार दूर करण्यासाठी क्षमतावान आहे. प्यायचा आहे फक्त 20 ml अधिक 20 ml. तुम्ही शेठ गोशाळेला संपर्क करा, तुमचा पचनाचा आजार सांगा, आम्ही कस्टमाइज करून तुम्हाला सांगू वैद्य पूजनीय राजेश कपूर गुरुजींच्या मार्गदर्शनाने की तुम्ही कशा प्रकारे हे ताकरस सेवन करावं, म्हणजे तुम्ही तुमच्या पचनासाठी सज्ज व्हाल. नमस्कार. Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमध्ये बनत असलेला कोकण कपिला गांच्या शुद्ध दुधापासून बनत असलेला काळजीपूर्वक तयार होत असलेला ताकरस नक्की प्या. नमस्कार.